नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि महाराष्ट्रातल्या बागायतदारांना janardhan waghereचा नमस्कार. मित्रांनो, आता बऱ्यापैकी बऱ्याच बागांमध्ये आंब्याची सेटिंग होत आहे आणि सेटिंग झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी फळगळ होतं. तर फळगळ कुठल्या अवस्थेत होते? तर ह्या अवस्थेत होते. आता मित्रांनो, तुम्हाला मी खाली दाखवतो, तुम्हाला कुठेही फळगळ झालेली दिसते का? बघा, नाही दिसत. आणि एक अर्धी अशा प्रकारे एक अर्धा आंबा हा तुम्हाला पडलेला दिसेलच, ते वाऱ्याने किंवा ज्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण कमी झालं तर अशा ठिकाणी अशी थोडीफार प्रगळ फळगळ दिसेल. परंतु शंभर टक्के फळगळ जर दिसत असेल किंवा तुम्हाला पन्नास टक्के साठ टक्के फळगळ दिसत असेल तर तुम्हाला विविध उपाययोजना कराव्या लागतील. आता त्याच्यामध्ये ही सर्वात महत्त्वाची समस्या मी तुम्हाला बऱ्याच लोकांना मी सांगितली होती की ही समस्या कुठली, ही समस्या काय आहे ती समस्या, तर हा एक प्रकारे फळमाशीचा प्रादुर्भाव आहे आणि फळमाशीच्या प्रादुर्भावामुळं अशी फळं डंक मारल्यामुळे ती खराब होतात. आता बऱ्याच लोकांना वाटतंय की फळांची संख्या एक एक्झाम्पलसाठी अशी फळं असली तर सगळीच्या सगळी टिकतील. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, अशी सगळीच्या सगळी फळं टिकत नाहीत. एका फांदीला आपल्याला जर क्वालिटीची फळं घ्यायची असली तर या फांदीला एक किंवा दोनच फळं असली पाहिजे. लक्षात घ्या, एक किंवा दोनच फळं असली पाहिजे तरच तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे फळं मिळतील किंवा त्यांची साईज चांगली राहील. तुमची जर फळांची संख्या जास्त असेल तर साईज तुमच्या अडीचशेच्या आत येईल आणि क्वालिटी राहणार नाही. आता फळगळ रोखण्यासाठी काय करायला पाहिजे? तर फळगळ रोखण्याची खरी कारणं काय आहेत ती पहिली शोधा. म्हणजे तुमच्या बागेला पाणी कमी पडलेलं आहे किंवा पाणी जास्त झालेलं हे कारण आहे का? तुमच्या बागेत बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव झालेला आहे, म्हणजे भुरी आणि करप्याचा प्रादुर्भाव झालेला आहे का? किंवा तुमच्या बागेत तुडतुड्यांचा, मँगो हॉपरचा प्रादुर्भाव झालेला आहे का, हे बघा. किंवा तुमच्या बागेत फळमाशीचा प्रादुर्भाव झालेला आहे का? आता बरेच लोक म्हणतील की हा सर, फळमाशीचा प्रादुर्भाव कसं होईल फळं लहान असताना? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, फळमाशी फक्त पिवळसर कलरच्या फळा फळं आकर्षित करतात. म्हणजे एक्झाम्पलसाठी ह्या प्रकारची जी पिवळसर फळं असतात त्यांना आकर्षित करतात आणि ही आकर्षित झालेली फळमाशीची फळं फळमाशी त्याला डंक मारते आणि त्याच्यामध्ये अंडे घालण्याचा प्रयत्न करते आणि मग ती फळं खराब होतात आणि खराब झालेली फळं परत गळ होते. म्हणून मी ह्या वर्षी लोकांना सांगितलेलं आहे की तुम्ही फळमाशीचे सापळे लावा, जेणेकरून हे चांगलं फळ आहे याच्यावर कुठल्याही प्रकारचा डंक बसणार नाही आणि भविष्यात मोठं झाल्यावर त्याला तो डंकाचा जो भाग असतो तिथं खाच पडते आणि तर ते फळ नंतर एक्सपोर्टला चालत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही पहिले फळमाशीचे सापळे लावा, त्याच्यानंतर प्लॅनोफिक्स पंचवीस एम एल प्लॅनोफिक्स घ्या, शंभर लिटर पाण्यात प्लॅनोफिक्स घेऊन त्याची फवारणी करा. दोन फवारणी झाल्या पाहिजे आठ आठ दिवसाच्या अंतराने. त्याच्यानंतर युरिया दोन ग्रॅम प्रति लिटर घ्या, त्याची फवारणी झाली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला मायक्रो न्यूट्री न्यूट्रिएंट घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचा घटक म्हणजे कॅल्शियम, बोरॉन आणि मॅग्नेशियम, याची पाच ग्रॅम प्रति लिटर घेऊन त्याची जर फवारणी केली तर फळगळ होणार नाही, चांगली फळं टिकून राहतील. आणि तिसरी स्टेज आहे की थिनिंग प्रोसेस. तर थिनिंग प्रोसेससाठी तुम्हाला मोठी फळं लागतील, ह्या अवस्थेमध्ये थिनिंग करायचं नाही. थिनिंगची अवस्था जी राहील ती लिंबू आकाराच्या अवस्थेमध्ये राहील. लिंबू आकाराची फळं झाली की उरलेली जी लहान फळं असतात ती तुम्हाला काढून टाकायची आहेत आणि त्याच्यात तीन ते चार फळं द्यायचे ठेवायचे आहेत, जेणेकरून एखादं फळ नैसर्गिकरित्या गळलं तरी दोन फळं तुमच्या मोहराला टिकून राहतील आणि त्याची साईज पुढे जाऊन फार मोठी होईल. आता इथं जर तुम्ही निरीक्षण केलं तर इथं तुम्हाला एक फळाला गॅप दिसतो, हे काय आहे? तर हे ॲब्सेसिक ॲसिड तयार होतं आहे आणि ही फळं देठापासून निघून पडतात. आता तुम्ही बघू शकता, बारीक निरीक्षण दाखवतो, हे बघा अशा प्रकारे निघून पडतं. हे फळ पडलं का? नाही पडलं, कारण याच्यात ॲब्सेसिक ॲसिड तयार झालेलं नाही, हे कारण असू शकतंय. त्यामुळे तुम्ही Planofix, urea, calcium, boron, magnesium हे फवाराच. त्याचबरोबर पाणी तुम्हाला द्यायचं आहे बागेला, वापसा कंडिशन कसं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही पाणी दिलं तर चांगल्या प्रकारे नियंत्रित पाण्याने सुद्धा फळगळीचं प्रमाण फार कमी होतंय आणि कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगलं उत्पादन देणारे एकमेव फळपीक आहे ते म्हणजे आंबा, आणि तिचं मार्केटिंग पण सर्वात सोपं आहे. तर नक्की तुम्ही ज्या मी फवारणी सांगितल्या ह्या घ्या आता सध्या, त्याच्यानंतर तुमचा लिंबूच्या आकाराचं झाल्यानंतर तुम्ही थिनिंग करा आणि थिनिंग केल्यानंतर नंतर मग पुढचा स्टेप येईल ती बॅगिंगची, ती पण तुम्हाला मी कुठल्या स्टेजला बॅगिंग करायची ते पण सगळं तुम्हाला शिकवणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.